थंडी सुरू झाली आहे आणि घरातली फरशी थंडीमुळे खूपच जास्त गार पडते आणि माझ्या पायाला ते काही सहन होत नाही, म्हणून मी घरात वापरायची चप्पल घालते. आंघोळीच्या आधी चेहऱ्याला फेस मास्क लावला होता, तो सुकेपर्यंत बेडरूमची आज डीप क्लिनिंग करून घेतली. मेथी वॉटर पिऊन त्याच्या एका तासाने अख्खा मसूर आणि भात रात्रीचा राहिला होता, तर तेच मी नाश्त्यामध्ये खाल्लं. खरं तर शिळं खाणं माझ्यासाठी चांगलं नाही आहे आणि आजकाल माझं शिळं खाणं खूप जास्त वाढलं आहे, ते मी बंद करणार आहे. जर मी वेट लॉस करते तर शिळं खाणं योग्य नाही आहे. शिळं खाल्ल्यामुळे वेट वाढू शकतं. दुपारी सर्व कामं आवरल्यानंतर मी हाताला आज नेलपेंट लावलं होतं, कारण आता संध्याकाळशिवाय काय पाण्यात हात घालायचा नव्हता, म्हणून इथे मस्त असं नेलपेंट लावलं. संध्याकाळी मस्त चालायला, भाजी वगैरे आणायला मी निघालेच होते. हा ड्रेस मस्त घातला होता, छान फोटोज व्हिडिओज वगैरे काढले. हा तो ड्रेस चेंज करून मग बाहेर जायला निघाले. जाताना संध्याकाळचं वातावरण इतकं मस्त झालं होतं, मावळताना सूर्य खूप छान दिसत होता. थोडंफार वॉकिंग वगैरे केलं आणि भाजीच्या दुकानातनं भाजी घेऊन घरी येताना जवळच असलेल्या तुळजाभवानी मातेच्या मंदिरात जाऊन छान असं दर्शन घेतलं. जसजशी रात्र होत होती तसतशी थंडी फारच वाढत चालली होती, म्हणून मग मी पटकन सर्व भाजी वगैरे घेऊन डायरेक्ट घरीच आले.